कशात मंडळी, बऱ्याच ना? तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे रॉकिंग स्वरामध्ये. तर चालू झालेला आहे केळवा महोत्सव. तर आपण आलेलो आहोत त्याच्यामध्ये, केळवा महोत्सवमध्ये. आज आहे पहिला दिवस. चला फिरूया आणि मज्जा करूया.
तर चला जाऊया मध्ये आणि फिरूया, मज्जा करूया केळव्या महोत्सवला. बघा किती सुंदर लिहिलं आहे. स्टार्टिंगच एवढी भारी आहे, तर मध्ये खूप एन्जॉय करायला भेटेल. तर इथे स्टार्टिंगलाच लिहिले आहे केळवे बीच पर्यटक महोत्सव, फोटो काढण्यासाठी. तर मध्ये गेल्यावर खूप सारे स्टॉल्स आपल्याला भेटणार आहेत. चला जाऊया. तर हे जे स्टॉल होतं क्वीन बीमधून, ते होतं शिरीन दिदीचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप युनिक गोष्टी ट्राय करायला भेटतील, तर नक्की या स्टॉलवरती जायलाच पाहिजे. तर असे खूप सारे स्टॉल्स तुम्हाला भेटतील जे स्वतःचे क्रिएटिव्हिटीज दाखवतात ज्वेलरीजमध्ये किंवा टेस्टमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हे स्टॉल माझं सगळ्यात जास्त फेवरेट होतं, कारण की ह्याचे टी शर्ट खूप जास्त चांगले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकतात, अभ्यास सोडून काही पण बोला, माझ्याशी नीट बोलायचं, आईची शेपूट, बाबांची लाडकी, 5 मिनटं थांबा, म्हणजे खूप काय. आणि ही इथे ह्या स्टॉलमध्ये ज्वेलरीज खूप जास्त युनिक होती आणि प्लस ती हँडमेड होती. सो खूप जास्त छान होते. इथे तुम्हाला खूप काय काय भेटेल, बघू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये आम्ही ज्वेलरीज चूज करत होतो आणि खरंच खूप जास्त चांगल्या चांगल्या ज्वेलरीज होत्या. तर फूड स्टॉल मेन आलं की आपण पहिलं पोटपूजा आणि मग कामपूजा. तर पहिले आम्ही गेलो खायला पियायला आणि मज्जा करायला. सो ऑब्वियसली नॉनव्हेज तर आपण खाणारच, तर आम्ही ऑर्डर केलेलं भुजिंग. जिथपर्यंत भुजिंग बनतं आहे तिथपर्यंत आपण दुसरं काय काय घेऊया. तर इथे आम्ही नगेट्स पण ऑर्डर केलेले, चिकन नगेट्स. तर इथे आपलं भुजिंग रेडी होतं आहे. असं भुजिंग बघितल्यावर असं खूप छान वाटते.
टेस्ट कशी आहे?
तर आता आम्ही ट्राय करतो आहे भुजिंग, पण भुजिंग खूप ओके ओके आहे. सो आता आम्ही ट्राय करायला आलो आहोत शॉर्मा. सो हे स्मित दादाचं स्टॉल होतं शॉर्माचं आणि शॉर्मा खूप छान असतात. तर मी तंदुरी शॉर्मा ऑर्डर केलेला.
काय?
सो इथे आमचा शॉर्मा रेडी होतो आहे.
इथे आम्ही शॉर्मा घेतला आणि आता आम्ही जातोय.
सो शॉर्मा झालेला आहे मग नंतर इथे आम्ही किड झोनमध्ये आलेलो. किड झोनमध्ये पण खूप काय काय आहे जिथे तुम्ही खेळू शकतात, मज्जा करू शकतात. पण आत्ता इथे कोण नव्हतं, सो आम्ही पण इथे गेलो नाही.
आज आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि आज माझी बेस्ट फ्रेंड पण माझ्यासोबत आहे. चलो घुमते.
शिव बाबू, आपण फिरायला आलो. उठ हे बघ, उठ. Good morning. उठ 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 उठ.
चालताना घे, चालताना.
हे बघा, इथे असं फोटो काढण्यासाठी खूप छान आहे. तिथे बघा मम्मी. हाय. हे बघा, फुल असं कोळी टाईप केलंय. तर इथे आपण भरपूर फोटो काढू शकतो. हाय अयान.
सो आज सॅटर्डे होता, तर त्यासाठी खूप जास्त गर्दी होती, कारण की सॅटर्डे संडे गर्दीच असते. फ्रायडेला एवढी गर्दी नव्हती, पण सॅटर्डे संडे गर्दी असणारच. तर आम्ही चाललेलो मध्ये मध्ये मध्ये, कारण की मला माहिती आहे आज खूप जास्त मज्जा येणार आहे.
ते मी घेणार आहे.
सगळे स्टॉल असे एकदम असे लाईनीत लागलेले, जे तुम्हाला पाहिजे ते सगळं भेटणार. आणि प्लस गर्ल्ससाठी खूप जास्त चॉईसेस होते इथे.
हे आजचा पहिला लकी.
तर आता आम्ही सगळे स्टॉल बघत बघत पुढे जात होतो, कारण की सगळे स्टॉल त्यांच्या वेमध्ये खूप जास्त क्रिएटिव्ह आहे.
आणि दुसऱ्या कुपनचे लकी विनर आहेत श्री दिगंबर निकम.
तर इथे मला एक इयरिंगचं शॉप दिसलं, त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर इयरिंग होते. चला बघूया.
हे
सी,
हे बघ.
एवढे हेवी नाही घालणार ना मी,
हेवी नाही आहे स्वरा.
धन्यवाद सर.
तरी पण असे हुक्स टाईप नाही, हा ना.
आता दोन दोन लकी ड्रॉ झालेले आहेत. आता तिसरा लकी ड्रॉ कोणाच्या नशिबात? तुझा लकी नंबर
106.
106, 106.
हे वाले हुक्स घेतले.
बहुतेक हे पण वाढवून घरी गेले.
म्हणजे ही गोष्ट केळव्या महोत्सवमध्ये मला खूप जास्त आवडते. इथे म्युझिकचे कॉन्सर्ट होतात आणि डान्स होतात आणि ते खूप जास्त चांगले असतात. जेवढे पण लोक स्टॉलमध्ये असतात ते सगळे बघायला येतात, खूप छान असतं.
मला कधीपासून असे हुक्स पाहिजे होते आणि मला फायनली भेटलेत. मी खूप खुश आहे.
या याच्यातलं शेवटचं, याच्या पुढे हे कंटिन्यू चालत राहणार आहे.
खूप व्हरायटीजचे शॉप आहेत, जसे तुम्ही फिरणार तेवढे शॉप वाढत जाणार.
प्रत्येक एक तासाने 5 लकी विनर आपल्याला मिळतील.
त्या साईडला आहे मम्मी.
आता शेवटचा लकी नंबर आहे.
हा, पप्पाला
बाबांची लाडकी, बाबांची लाडकी घेऊ का?
ते बघ, माझ्याशी नीट बोलायचं.
माझ्याशी नीट बोलाय.
टी शर्ट बघतोय. सो आहे ना, हा वाला खूप जास्त आवडला, माझ्याशी नीट बोलायचं. आम्ही हा पण घेणार होतो, पण ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल नाही आहे. सो हा वाला.
हे मी घेऊ का? आईचं शेपूट. ए, आईचं शेपूट घेऊया का?
मम्मी, हे घेऊ आईचं शेपूट.
आईचं शेपूट लास्ट आहे. हे आईचं शेपूट मध्ये हा लास्ट पीस आहे. लास्ट पीस सगळे लास्ट पीस आहेत. नाही नाही, सगळे लास्ट नाही आहेत. 350.
मम्मी, मी तुझी शेपूट घेऊ?
त्याला the less का पैसे?
आणि एक वर
I love बापूस.
नाही.
नाही.
घेऊया. चला बसूया.
आईवर निर्भर आहे. पप्पाला घेते. आईचं शेपूटच्या ऐवजी आईवर निर्भर आहे.
माझी आई नाही बोलते.
आईवर निर्भर आहे.
आगाव मम्मी हे पहिलं घे.
आगाव 20 तू हे केलंस ना, तिथे तुला मिळेल.
तुम्ही पण इकडे झाले नाही आहे साईज.
शोधतोय मी सोबत होता.
चला बसूया.
ह्याच्यामध्ये छोटा साईज आहे, कमी घालते.
मी ऑर्डर करणार.
मी पण ऑर्डर करणार.
कुठलं नीट बोलायचं.
तो सोयाबीन.
तर हे आम्ही फाईंड करत होतो. जर तुम्ही इथे आले तर नक्की हे घ्या.
बटाटा, फ्लावर, Shimla मिरची, भेंडी, टेंडी, दुधी, कारलं, सोयाबीन, पनीर काय घेताय?
This is best. आज माझा सॅटर्डे आणि पोरगी माझ्यासोबत नॉनव्हेज खाते. कसे आहेत बघा, सगळ्यांनी नॉनव्हेज मागवलं. मी चांगली आहे, मी देवाचा वार पाळते. पाळते मी. मी सॅटर्डेला खात नाही. हनुमानचा दिवस असतो, हनुमानचा. This is called controlling power.
आणि वाढवळ ही जुई चव्हाण सेलिब्रिटी म्हणून आहे. आम्ही नेहमी एकत्र प्रोग्राम करत असतो. म्हणजे आज आमचं भाग्य आहे की ती आमच्या जोडीला आहे.
तिचा आवाज खूप खूप जास्त चांगला आहे.
आणि केळवा महोत्सवचे तमाम सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित असलेल्या सगळ्यांना Thanks so much.
खूप म्हणजे खूप जास्त चांगला आहे. लाईक ती गाणं गायला लागली ना की ऑटोमॅटिकली असं वाटते की आपण डान्स करावं किंवा आपण त्या म्युझिकमध्ये खूप इन्व्हॉल्व होतो.
किशोरदाची गाणी मॅक्झिमम मी गात असतो.
खूप छान वाटतं ती जेव्हा गाते तेव्हा.
एक फरमाईश आहे ड्युएट. म्हणजे ठीक आहे बोललो, चला आपण दोघे जण
She is my next favourite singer, कारण की तिचा आवाज खूप जास्त चांगला आहे.
duet सादर करूया.
तर इकडची मॉकटेल तुम्ही ट्राय केल्याशिवाय जाऊच नाही शकत. प्रतीक काका खूप जास्त चांगले मॉकटेल बनवतात. तर इथे खूप जास्त गर्दीसुद्धा असते. सो आम्ही आलेलो आता मॉकटेल घ्यायला. तर इथे बघा, प्रतीक काका बनवतात मॉकटेल. सो मी ऑर्डर केलेलं, म्हणजे मी अजून विचार करते की मी काय ऑर्डर करू.
स्वराला कोणता पाहिजे? मग हातात पकड, तुला पाहिजे असेल तर टाक.
काका, मला पण मोजिटो.
प्रतीक, किती झाले?
फायनली माझं बनलं, फायनली माझं बनलं. Thank you.
कसं आहे? इथे आले तर मॉकटेल पिल्याशिवाय बिलकुल नका. मॉजिटो ह्यांनी सगळं नॉनव्हेज इथे संपवून टाकलेलं आहे. नॉनव्हेजमध्ये खूप सारे प्रकार झाले. दोन टाईपचे लॉलीपॉप, चिकन नगेट, परत शॉर्मा खाल्लं ह्या लोकांनी. आणि मग आता पावभाजी खाते मी. मूर्ती लहान पण कीर्ती महान.
मूर्ती लहान पण कीर्ती महान, म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका.
हे काय?
सगळं टीचर्स छान आहे, पण फनी नाही आहेत. असं दिसायला डल आहे पण खूप चांगलं आहे.
तिची दहावी असणार आहे, पण आता ती थोड्या दिवसांनी तुम्हाला अजून एक चांगली न्यूज येणार आहे तिच्याबद्दल. पण मी सध्या काय बोलत नाही, कारण पुढच्या वेळेला ती
कितीच आहे?
काय माहित, विचार ना.
ते टायटल घेऊन येईल असं वाटतं मला. तर सगळ्यांनी तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
कितीच आहे?
229.
Thank you so much.
काय आहे हे?
ओरिफ्लेमचं लिप बाम आहे हे बघ.
तसंच मी इथे केया पाटील,
आणि हे?
हे तू लावले ना, शाईन पण येणार आणि थोडंसं टेक्स्चर येणार त्या कलरचं.
केया पाटील यांना मंचावर इथे बोलावतोय.
पण प्राइस काय आहे?
199.
200च आहे.
ओरिफ्लेम.
मध्यमा कथक डान्स
हा, ते मी ब्रँड ऐकलं आहे कुठेतरी.
ही परीक्षा तिने दिलेली आहे
सगळं ओरिफ्लेमचंच आहे.
संपूर्ण ओरिफ्लेमचं.
आणि ती आपल्या गावातच कन्या आहे.
ही 249ची 175ला आहे.
240.
तिला जोरदार एका टाळ्या द्या आणि सगळ्यांनी तिचं कौतुक करा.
खूप छान छान इथे ब्युटी प्रोडक्ट्स होते आणि ब्रँड पण खूप छान होता.
अशीच उत्तरोत्तर प्रगती तुझी होत जाऊ अशी
सो बघूया आता काय आवडलं तर घेऊया.
सीतादेवीला मी प्रार्थना करतोय. खूप छान डान्स आणि
काजल विथ आयलायनर, वॉटरप्रूफ.
काजल.
कृष्ण कन्हैया जमुना के तट पे विराजे हैं. जनन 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 नन नन मोर मुकुट सर कानों में कुंडल कर में मुरलिया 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 साजे हैं. ता धी थई ता ता धी थई ता कितने में दी दिखाई राधा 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 सीधा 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 थई छन नन छन नन झुम झुम छन नन झुम झुम छन नन निरत क्लांता का झुम छन नन तक झुम तक झुम तक सीधा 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 मन तट पर से आय रही.
ह्या दीदीने कथ्थक खूप जास्त छान केलं आणि तिचे एक्सप्रेशन वॉज ऑन पॉईंट आणि मूव्ह पण खूप पॉईंटवरती होते. खूप छान डान्स केला या दीदीने.
आय रही.
पण हे ना कशात चांगले वाटतात माहिती आहे? ते प्रॉपर असे समर ड्रेसेस असतात ना.
स्क्रंचीज तर महाग असतील, हँडमेड आहेत ना, तर महागच असतात. तर इथे परत एकदा डान्स परफॉर्मन्स होता आणि ह्यांचे डान्स खूप जास्त छान असतात. हा ह्यांचा दुसरा परफॉर्मन्स होता. पहिला पण परफॉर्मन्स सुपर होता आणि हा दुसरा पण सुपर्बच आहे. तर इथे आले तर डान्स परफॉर्मन्स बघण्याशिवाय जाऊ नका आणि म्युझिक कॉन्सर्ट पण सुपर्ब असतात. खूप जास्त मज्जा येते जेव्हा पण आम्ही केळव्या महोत्सवला असतो. तुम्ही बघू शकता त्यांचे स्टेप्स किती पॉईंटवर आहे आणि जेव्हा ते डान्स करतात आहे ना, ते आपल्याला फील होते की आपण पण डान्स करायला पाहिजे. तर आता इथे डान्स झाल्याच्या नंतर महोत्सवच्या स्टार्टिंगला सगळ्यांना कुपन देतात आणि ज्यांचं गुडलक असतं ना त्यांना खूप सारे प्राईज भेटतात. खूप सारे नाही म्हणजे एकच प्राईज भेटते, पण बघू जरा आपलं गुडलक असेल तर आपल्यालासुद्धा प्राईज भेटेल. चलो देखते हैं गुडलक है की नहीं.
1619 सांगू.
219.
219. 619. 86.
काय वाटतं दीदी?
15.
काय वाटतं?
1580, 1580, 1580, 1580 हा नंबर असेल त्याने कृपया स्टेज समोर यायचं आहे. 1580. त्याच्यानंतर तिसरा नंबर आहे.
दे मला पण एक.
1600.
वाव, ही दीदी खूप मल्टी टॅलेंटेड आहे.
तर राजांना आशीर्वाद कोणाचा?
तिचा डान्स पण सुपर्ब आहे आणि तिचा आवाज पण खूप छान आहे.
श्री साक्षात महादेव. माझ्यासोबत सादर करीत येत आहे राजवी कोकरे. हा. हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाला आंघोळी घालतान मल्हारी, देवाची आंघोळी करतान मल्हारी, देवाला आंघोळी घालताना मल्हारी, देवाची आंघोळी करताना मल्हारी. पावलाय देव माझा मल्हारी, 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 पावलाय देव माझा मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, गडाला 9 लाख पायरी मल्हारी, देवा तू नवसाला पावर मल्हारी, देवा तू धावर धावर मल्हारी, देवाला आंघोळ घालतान मल्हारी, देवाची आंघोळी करतान मल्हारी, देवाला आंघोळी घालताना मल्हारी, देवाची आंघोळी करताना मल्हारी. पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी, पावलाय देव माझा मल्हारी.
मल्टी Talented.
Thank you.
त्यांनी पण प्राईज मिळालं ना, सगळे लक घेऊन आलेले.
ए, चला, तुमचे नंबर आहेत बाकी आमच्या.
तर इथे आहे बिटर लीफ रिसॉर्ट यांचं. नक्की इथे आलात की हे व्हिजिट करायला बिलकुल विसरू नका. जेवण फर्स्ट क्लास, सगळं फर्स्ट क्लास भेटेल तुम्हाला. तर आता मी लास्टला आलो आहेत आईस्क्रीम घ्यायला. So last dessert. बस टेस्टला चांगलं पाहिजे. नाही आहे. तर मला वाटलेलं की डेझर्ट घेऊन म्हणजे आता सगळं मील संपलंय, पण नंतर घेतलं आम्ही.
दाखव ना.
त्याला होतात फोटोचे वेडे असलेले माणसं.
आणि ना आता फक्त ना ते असं.
This is kulhad pizza and potato spiral तंदुरीवाला. So आता फालुदा खाल्ल्याच्या नंतर हे दोन कसं खाऊ ह्याचा विचार करते. हे घेतलं मॅडमनी, बट ह्याची टेस्ट कशी आहे? हे काय टेस्टच नाही आहे.
काय बोलते फ्रेंड्स का काही बोलते?
गाईज.
काही त्याची टेस्ट पण बघा घ्या. It's okay, I am still eating it, it's still edible.
ये वाला अच्छा है कुल्हड़ pizza, but spiral is not good.
बघून उलटी आली.
This is not good. आता हे घेतलंयस ना, हे सगळं तूच संपवायचं आहे.
तर ही होती केळव्या महोत्सवची मजा. Okay, bye. Like, share and subscribe. Full video बघितला असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. श्री स्वामी समर्थ.